महायुती सरकारचं पहिलं अधिवेशन नागपूरला होणार आहे. हिवाळी अधिवेशन सोळा ते एकवीस डिसेंबर या दरम्यान पार पडणार आहे. हिवाळी अधिवेशन पाच दिवसांचंच असणार आहे. प्रश्न उत्तरांचा कालावधी नसल्यामुळे पहिलं अधिवेशन कमी दिवसांचं आपल्याला पाहायला मिळेल. पहिल्याच अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता नसणार आहे आणि या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींच्या वाढीव रकमेवर निर्णयाची शक्यता वर्तवली जाते. अक्षय कुडकेलवार आपल्याला या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. अक्षय, महायुती सरकारचं पहिलं अधिवेशन आहे, कशा पद्धतीनं हे वेगळं ठरणार आहे?
आपण जर बघितलं तर महायुती सरकारचा शपथविधी पाच तारखेला होणार असं गृहीत धरलं जात आहे आणि यामुळेच अधिवेशन जे आहे कमी दिवसांचं अधिवेशन नागपूरचं जे हिवाळी अधिवेशन असणार आहे ते सोळा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत या डिसेंबर महिन्यामध्ये घेण्यात येणार आहे. आणि आपण बघतोय की सरकार स्थापन झाल्यानंतर अधिवेशन घ्यायला कमी वेळ मिळणार आहे, त्यामुळं प्रश्नोत्तर जी अधिवेशनामध्ये अपेक्षित असतात ती प्रश्नोत्तर नसणार आहे, त्यामुळे अधिवेशनाचा कालावधी आपसुकच कमी झालेला आहे. त्यामुळे फक्त पाच दिवसाचं हे अधिवेशन असणार आहे. या अधिवेशनामध्ये आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजना जी महत्वाकांक्षी योजना होती आणि ज्याचे पैसे पंधराशे वरनं एकवीसशे रुपये देण्याची घोषणा महायुतीच्या नेत्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केली होती, त्यावर शिक्कामोर्तब होऊ शकतो, हा एक महत्वाचा भाग. आणि दुसरीकडे सगळ्यात महत्वाचा आपण जर बघितलं तर विरोधी पक्ष नेत्याविना हे अधिवेशन पार पडणार आहे, त्यामुळे कुठेतरी जी एक गरमागरमी अधिवेशनाच्या दरम्यान प्रश्नोत्तराची बघायला मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारून सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न जो विरोधी पक्षाकडनं, विरोधी बाकावरच्या सदस्यांकडनं केला जातो, अशा पद्धतीचं अधिवेशन यावेळी बघायला मिळणार नाही. एक महाराष्ट्रातल्या इतिहासातलं आगळं वेगळं जे काही मोजके अधिवेशन झाले असेल विरोधी पक्षा नेत्याविना, तशा पद्धतीचं एक आगळं वेगळं अधिवेशन आपल्याला बघायला मिळेल. आणि सरकार त्यांच्या पहिल्याच अधिवेशनात कुठल्या प्रकारच्या महत्वाच्या योजना आणि महत्वाच्या ज्या भूमिका जाहीर करतं ते बघणे तितकंच महत्वाचं ठरेल, कारण ज्या प्रकारचं बहुमत महायुती सरकारला या निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे त्यानंतर जनतेवरती महायुती सरकारची मतदारांवरती एक खास मेहर नजर असणार आहे आणि याचा प्रत्यय या अधिवेशनामध्ये येतो का हे बघायला लागेल.
आणि नव्या सरकारच्या या पहिल्याच अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता नसणार आहे हे सुद्धा विशेष आहे.
ऋतुजा.
अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.